थोडंसं पुरण राहिलं होतं, तर बघा हे आपण अशा प्रकारे दोन तीन पोळ्या केलेल्या आहेत. ते पुरण ठेवलेलं व्यवस्थित असे आपले पोळे होतात. तूप टाकून छान खरपूस भाजून घेतलेल्या पोळ्या आवडतात. लाल भाजली जास्त पोळी. ते पण बघा जनावरांच्या चारासाठी कसे लोक गवत विकतात बघा. हे पहा, हे पहा कसे गवत विकतात. हे पहा, तिकडे पुढे टेम्पो वगैरे असणार आहे. एवढं सगळं गवत यांनी कापलं, हे विकत असतील बहुतेक. आणि हे पहा, ही ही व्यक्ती उभा राहिली इथे. आता ही व्यक्ती बसलेली आहे येईपर्यंत. हे एवढं दिसतं ना सगळं पिवळं पटांगण, हे सगळं गवत कापलेलं आहे बघा. हे हे बा हे बाकीचे गवत आहे, अजून एवढं गवत आहे. कमरेच्या उंच अगदी प मला तर वाटतं चार पाच फूटपर्यंत हे गवत वाढलेलं आहे. कापून कापून विकतात. इकडे पण ठेवलेलं आहे काहीतरी. अशा प्रकारे गवत नेतात बघा इथले कापून. पहा कसं ठेवतात, एकदम स्पष्ट दिसत नाही फार लांब असल्यामुळे. एकावर एक एकावर एक बघा हे ठेवायला लागतात. हे दुधाचा कुकर, दुधाची शिट्टी झाली. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि आता मी चहा घेते. आत्ता म्हटलं चहा करून घ्यावा. या मित्रांनो चहा प्यायला. चहा केल्याचं एक नुकसान नुकसान आहे, पुन्हा तेच चहाचा पसारा वगैरे. गरम कामं सगळे आवरलेली आहेत आपली. हा पहा आपला चहा. कपडे लावायचेत आपल्याला, पण आता म्हटलं आधी चहा घेते.
हे माझे सवंगडी, तुमच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर मित्रमैत्रिणी. का तो ओरडतो तसं मी ओरडलं ना, मी ओरडलं की लगेच तो ओरडतो. ते आमचा दिवसभर लपंडाव चालूच असतो. फार छान गट्टी जमलेली आहे. बघा लगेच ओरडतो. कपडे लावायचे आहेत, कपडे ठेवले धुवायला. म्हटलं साडीच घालवा बाई आज. इकडे साडी घातल्यावर काय वाटत नाही, हे हात वगैरे काही काळे होत नाही आहे. तिकडे लय घरी लय साडी घेतली की सगळं अंग असे नक्षी होतात सगळ्याला. धूप जा ऊन जास्त असतं ना, प्रेशर. आणि इकडे ना वॅसलीन मी कधीतरी हिवाळ्यामध्ये संध्याकाळी झोपताना लावलं तर कधीतरी बायचान्स मी इकडे लावते. वॅसलीन नाही, बॉडी लोशन नाही, काही काही लावत नाही इकडे मी कधीच काय, तरी माझी त्वचा किती छान राहते. आणि तुम्ही फक्त तिकडे वॉशरूममधून आले ना गावी, सगळं पांढरशे पट्टे लावलं तरच ठीक आहे, लावायलाच पाहिजे असंच होतं तिकडे. काय पाण्यामध्ये फरक असावा बहुतेक. माझाच मला चहा आवडतो, खूप छान झालेला चहा. एक ते दोन कप, कितीही कप असू द्या, आपल्या आपल्याला मॅनेजमेंट आहे व्यवस्थित. फार धावपळीचे जग आहे बरं का मुंबई म्हणजे, फार धावपळ, जीवाची धावपळ. मुंबई म्हणजे जीवाची धावपळ. वेळच नाही आहे कसलाच, कोणालाच वेळ नाही आहे. शनिवार रविवारी बघ बघा एकच दिवस सुट्टी असते, ते निवांत उठायचं, मग निवांत करायचं. एकच दिवस शनिवार पूर्ण साफसफाईमध्ये, रविवार थोडा आराम. हे शिल्लक राहिलेलं आपलं हे असं निवडून ठेवलं मी. आणि हे बघा हे घाटे पण ठेवले निवडून निवडून. बाकीचं सामान टाकलं पाण्यामध्ये. पहा आपल्या कांद्याला कशी हवा लागते इकडे. जेवण केलेलं आत आत्ताच मी जेवण केलं मित्रांनो. आता चला आपण आता म्हटलं थोडासा आराम करावा. मोबाईल चार्जिंगला लावून जर आराम केला ना तर फोन वाजला की डिस्टर्ब. पावणे तीन वाजलेले आहेत. प्रकाश अचानक जास्त येतो, आता कमी येतो. खिडक्या ओपन ठेवलेल्या आहेत. आराम करावा म्हटलं. प्रकाश कमी जास्त होतोय तरी पण चांगला लागतोय. काय माहिती दूध तर चांगलं आहे, चहाच माझ्याकडनं फाटला, कसं काय फाटला काय माहिती.
मी आता भरली वांगी करते, भरून करते भरली वांगी, मसाला भरून. वरण भात करणार आहे आता संध्याकाळी, तर वरण भातच असतो, डब्यामुळे चपात्या कराव्या लागतात. जर मुलांना वाटलं आहे थोडंसं पीठ बाजरीचं मी आणलेलं घरनं, जर त्यांना आवडली भाकरी तर मी एक भाकरी पण टाकेल, असं नाही आहे, एक दोन भाकरी टाकू शकते, पण खात नाही तो आता संध्याकाळी भाकरी वगैरे. सकाळी ऑफिसला डब्याला न्यायच्या असतात चपात्या, मग ते आमच्याकडे कोणीच दोन टाईम चपात्या आणि काय, आम्हाला एकच टाईम चपाती आणि एक संध्याकाळी फक्त भात. घरी जर असेल तर मग संध्याकाळी भाकरी असतात आणि चपात्या भाकरी, आणि सकाळ दुपारी भात असतो, खातात त्यांना तेव्हा बरं वाटतं. ताई चल चहा घे गरम करून. कंटाळतात पोरी. खरं तर आता माझी गरज आहे बरं का, पण आता काय आपल्या नशिबाला असं आलं इकडे तिकडे दोन्हीकडे. काय जास्त दिवस नाही, थोडे दिवस काहीतरी अच्छा अच्छे की. एक टांकी मुर्गी करते भरून. खरं वांगांना मुलं म्हणतात नको करत जाऊ, त्यात मसाला टाकत जा, मिर म्हणजे तिखट करत जा असं. तर आता खारं वांग नाही करत मी, त्याच्यामध्ये मसाला भरलेला आहे. आपल्याला मस्तपैकी झणझणीत आणि चमचमीत भाजी खायची सवय लागली तर माझ्याकडनं तशाच भाज्या होतात इकडे. काय करायचं मग, असं मळमळीत जेवण जेवूशीच वाटत नाही. भाज्या तर मला झणझणीत आणि चमचमीत पाहिजे. घरी आपल्याकडे तसंच असतं. एक वांगं राहिलं कापायचं. गरम कर चहा आणि घे. वांग वांग्याची भाजी करताना जेव्हा आपण अशा फोडी करतो ना, अशा फोडीला हलकंसं मीठ टाकायचं आतमध्ये, म्हणजे ते असं मऊ शिजलं जातं आणि चव पण लागते. आणि मग मसाला भरायचा वांग्यामध्ये, असं हलकंसं मीठ लावायचं आणि मग मसाला भरायचा. गॅस बारीक कर काय.
आधी ना बरेच वर्षाची गोष्ट आहे, बरेच म्हटलं तरी चांगली सात आठ वर्षाची गोष्ट आहे. असे गावी ना काय केलं होतं आमचे, आता ते आहे नाही आहेत आपल्यामध्ये, स्वर्गीय आमचे थोरले भाई, ज्याला धीर म्हणतात, छोटा असेल तर धीर, मोठा असेल तर भाया, त्यां इथे त्यांनी त्यांच्या वांग्याची रोप अशी उपटून टाकलेली. आणि मी तिकडे गेलेली तेव्हा, आणि त्या आपल्या शहरातल्यांना किती अपूर्व वाटायचं. म्हटलं बाई ह्याला अशी छोटी छोटी वांगी बरीच अशी वांगी ना चांगली एवढी परतभर निघाली वांगी. मग मी काय केलं, तेवढ्या वांगीला फक्त आणि फक्त शेंगदाण्याचं कूट, लसूण, मीठ, हळद एवढंच भरलं वांग्यामध्ये. आणि त्यांचा स्वयंपाक झालेला, चूल विजलेली, त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि ती वांगी हळद, मीठ, लसूण, शेंगदाण्याचं कूट एवढंच फक्त, आणि ते त्याच्यात टाकली मी वांगी आणि त्याच्यावर झाकण ठेवलं. नंतर लक्षातच नाही ते काढायचं वगैरे. आणि ते सावकाश चुलीवर कसं मऊ झालं एकदम हारावर. बापरे, त्या वांग्याची चव अजून पण हटत नाही. पोरण लहान मुलांनी तर एवढ्या आवडीने खाल्ली, शाळेला नेली. म्हणजे आमच्या मुंबईच्या आजीने वांगं केलं, वांगं केलं. मी एकदम रातोरात फेमस झाले भरली वांग्यामुळे. ते कसं ना, कधीतरी आपण असं काहीतरी करतो ना, जाऊन दे पटापट करू काहीतरी कंटाळायला असं म्हणून आपण जे कसं तरी गडबडीमध्ये करतो ना, अफलातून होत असतं ते. आणि मला बरेच वेळा मुलं सुद्धा त्या वांग्याची आठवण देतात बरं का अधूनमधून. कवळी कवळी छोटी छोटी वांगी होती ती. टाकाऊपासनं लोक टिकाऊ करतात, तर मी टाकाऊपासनं मी खाद्यपदार्थ केलेला होता, तो पण एकदम छान. त्याला काही गरम मसाला नाही, तिखट नाही, त्याला काही नाही. वांग्याला असं धणे वगैरे असतात, खोबरं काही नाही, फक्त लसूण मीठ. आणि मला मला तेव्हापासून चव लागते. गावी तर मी अशा ताज्या ताज्या शेंगा निघतात गवारीच्या, मी तशाच करते, फक्त शेंगदाण्याचं कूट, लसूण मीठ. इकडे भाजी खराब होतात आणि इकडे डब्याला द्यायचं म्हटलं तर फक्त ल लसूण खोबऱ्यावर तेल कांद्यावरच्या भाज्या वाफवून, अशा वाफेवरच्या भाज्या. हवामान पण असंच असतं ना, इकडे हवामान जरा हे आहे ना, तिकडे गावी कसं फ्री आहे, अशा भाज्या खराब होत नाही आहेत. फ्रीजमध्ये पण ठेवायची गरज नाही, पण ते आम्हाला सवय झाली फ्रीजमध्ये ठेवायला. मला तर फार चिड येते फ्रीजमध्ये ठेवलेल्या भाज्या खायची, आणि मी ठेवतही नाही सहसा. मग आमचे हे ठेवतात, थोडासा भात राहिला तरी फ्रीजमध्ये ठेवतात, मी ठेवत नाही. भात वगैरे असेल ना बाजूला ठेवायचा. आणि आता आपलं कुटुंब मोठं आहे, आपल्या सकाळी कोंबड्या असतात की. <laughs> हे बघ छान असं दाबून दाबून हे असं वांगी भरलेली आहेत मी अशी, भरलेलं वांग.
हे वरती सगळे भांडे आहेत आपले वरती ठेवलेले, हे सगळे जेव्हा गरज आहे तेव्हाच आम्ही काढतो. इडलीचं पात्र वगैरे असं बरेच असे भांडी आहेत, घासून वा त्याला पुसून पॅक करून ठेवायची, म्हणजे खाली पसारा पण होत नाही. जेव्हा गरज असेल तेव्हा काढायचं. काल मी ग्ला काचेच्या ग्लासांचा बॉक्सच फेकून दिला. मला वाटलं काहीतरी आणलं असं मुलांनी पार्सल, म्हणून मी फेकून दिला. तर सकाळी विचारलं, मम्मी तो डब्बा कुठे गेला, आपल्याला ग्लास ठेवायच्यात, वरती फुटतात ना, वरती कशाला काढायचे. मी म्हटलं अरे आता काय करते, मी दिला फेकून. मला वाटलं केकचा बॉक्स होता तर तो पण असंच कशाचा तरी असेल, मला अंदाजच आला नाही. आता ग्लासांसाठी काहीतरी करावं लागेल, नवीन आणावं लागेल किराणा दुकानात एखादा बॉक्स वगैरे असं रिकामा. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा नव्याने रुजू होणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो. पाण्याचं एकही थेंब नाही टाकलं, फक्त वाफेवरचं वांग आहे हे, भरलं वांग वाफेवरचं.